फलटण व परिसरामध्ये प्रचंड पाऊस पडला आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे या परिसरातील ओढ्यांना पाणी वाहत आहे. मोगराळे ते दुधेबावी रस्त्यावर असणाऱ्या ओढ्याला प्रचंड पूर आला असून दोन्ही बाजूला वाहने अडकून पडलेली आहेत. या पुरामुळं या परिसरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या पावसामुळं झालेल्या नुकसानीमुळे अनेकांचे बागा जळालेल्या असून शेतावरची पिकं झोपलेली आहेत. या पुरामुळं वाहतूक अगदी ठप्प झालेली आहेत. आपण ओढ्यातली ही दृश्य पाहत आहोत. या ओढ्याच्या दोन्ही बाजूला वाहतूक ठप्प झाली असून अनेक वाहने ओढ्याच्या पलीकडे थांबलेली आहेत. या पुरामध्ये अनेक झाडे वाहून चाललेली असून प्रचंड प्रमाणात आलेल्या या पुरामुळं प्रचंड मोठ्या नुकसान झालेलं असून या परिसरामधील शेतकरी हवालदिल झालेला आहे. आपण पाहतात mandeshi news. या परिसरातील ही ओढ्याची दृश्य आपण पाहत आहोत. या परिसरामध्ये प्रचंड पूर आल्यामुळं मोगराळे ते फलटण ही वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे.